आईपासून दुरावलेल्या बिबट्याच्या पिल्लाची पुनर्भेट, वनविभागाची बचाव मोहीम. SHIRALA तालुक्यातील गिरजवाडे येथील शिवारात सापडलेल्या बिबट्याच्या दोन दिवसांच्या पिल्लाची वनविभागाने त्याच्या आईसोबत भेट घडवून आणली. मादी बिबट्या तीन पिल्लांचं स्थलांतर करताना एक पिल्लू शिवारातच राहिलं होतं. त्याला रविवारी रात्री दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास मादी घेऊन आली. शनिवारी सायंकाळी सहाच्या सुमारास पिल्लांचं स्थलांतर करताना लोकांची चाहूल लागल्याने मादी निघून गेली. त्यामुळे एक पिल्लू तिथेच राहिले. याची माहिती शेतकऱ्यांनी वनरक्षक स्वाती कोकरे यांना दिली. त्यानंतर उपवनसंरक्षक नीता कट्टे, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर अजित साजने, वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक हनुमंत पाटील कोकरे, बचाव पथकाचे सदस्य संतोष कदम, प्राणीमित्र प्राध्यापक सुशीलकुमार गायकवाड, युनुस मनेर, धीरज गायकवाड यांनी पिलाच्या सुटकेसाठी मोहीम राबवली. पाऊस जोरात असल्यामुळे पिल्लाच्या सुरक्षित राहण्याची सोय केली. मादीचा शोध घेतला असता ती जवळच जंगलात वास्तव्याला असल्याचं दिसलं. पिल्लाला नेण्यासाठी मादी येत नसल्याने त्याला मृत्यूचा धोका होता. त्यामुळे SHIRALA येथे वनविभागाच्या कार्यालयात त्याला आणून ठेवलं. रविवारी सायंकाळी पुन्हा मूळ ठिकाणी नेऊन ठेवलं, पण त्या रात्रीही मी मादीने पिल्लाला नेलं नाही. सोमवारी सकाळी सहाच्या दरम्यान बचाव पथक पुन्हा तेथे गेले असता पिल्लू जागेवर दिसलं नाही. कॅमेऱ्यातील चित्रण पाहिले असता रात्री दीड ते दोन वाजण्याच्या दरम्यान मादीने पिल्लाला नेल्याचं दिसून आलं. Bureau report, S B N Marathi, Shirala.